हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर आता वाजलेले आहेत 12 दुपारच्या आणि <clears throat> तुमचं चहा नाश्ता वगैरे झालंच असेल. I hope माझं पण झालेलं आहे. पूजा झाली, फ्रेश वगैरे सगळं होऊन स्वयंपाकाची अर्धी तयारी करून ठेवलेली आहे. म्हणजेच भाजीची पूर्ण तयारी करून पीठ मळून ठेवलेलं आहे, कुकर लावून झालेलं आहे. आणि इकडे पडत आहे खूप सारा पाऊस. सकाळी म्हणजे काहीतरी 10 वाजल्यापासून एक तास झालं पाऊस चालू आहे. आणि पहिला फास्ट होता पण आता स्लो. पण पावसाळा नाही आहे हा, पावसाळ्यासारखा पाऊस पडायला. आणि असं क्लायमेट झाल्यामुळे कसं होतं, काही ना काही आजारांना वाढ होते. त्यामुळे जरा थोडीशी काळजी घ्या प्रत्येकाने आपल्या आपल्या छोटे मुलं असतील <clears throat> आणि स्वतःची पण, कारण की अशा क्लायमेटमध्ये डेंग्यू, मलेरिया हे खूप जास्ती प्रमाणात वाढतात. आणि आणखीन म्हणतात कोरोना आला आहे अपडेट होऊन, तर आता माहीत नाही आहे कितपत खरं आहे, परंतु सगळ्यांनी काळजी घ्या आणि शक्यतो गर्दीच्या ठिकाणी मास्क वगैरे यूज करणं बेटरच आहे. हे असो, कोरोना असो किंवा नसो, आपण गर्दीच्या ठिकाणी जातो ना, तर त्या ठिकाणी शक्यतो मला तर असं वाटतं मास्क यूज करणं गरजेचं आहे. तर मी तुम्हाला सांगत होते की गर्दीच्या ठिकाणी मास्क यूज करा. आणि आजचा विषय आहे करिश्मा ऑफिशियलबद्दल. तर तिनं एक दिवसापूर्वी एक व्हिडिओ अपलोड नाही, लाईव्ह अपलोड केलेली आहे. बघा तुम्ही, ती लाईव्हमध्ये सांगत होती की ती तिच्या मुलाला तिच्या मिस्टरांना देणार आहे. आणि मी तिची लाईव्ह आज बघितली खरंच, म्हणून मी आज मंगळवार आहे आणि मी आज व्हिडिओ तिच्यासाठी बनवत आहे. तर हा व्हिडिओ उद्या अपलोड होईल कदाचित. तर तुम्हाला सांगते, मी तिची बघितली आहे लाईव्ह. आज मला थोडासा वेळ होता म्हणून मी तिची लाईव्ह लावून बाकीचं काम करत होते. तर त्याच्यामध्ये तिचं असं म्हणणं होतं की मी माझ्या मुलाला मिस्टरांना देणार आहे. तर तिचं बरोबर योग्य आहे. आणि बरेच लोक तिला असे कमेंट्स करत होते खालून की म्हणे तू देऊ नको, काही कर, असं कर, तसं कर, चुकीचं आहे, तुमच्या दोघांमध्ये मुलांचं का बरं वाटोळं करताय. बरोबर आहे तुमचं बी, एका दृष्टीने तुमचं बरोबर आहे, पण एका दृष्टीने ती ज्या जागेवरती आहे ना त्या जागेवरती बऱ्याच महिला आहेत आणि बऱ्याच महिलांनी ते फेस केलेलं आहे. जर तिनं तो निर्णय घेतलेला आहे तर तो निर्णय तिचा योग्य आहे. कारण तुम्ही मला पण चुकीचं म्हणचाल, पण तुम्ही पहिलं समजून घ्या मला काय म्हणायचं आहे. मला सांगा, आता ती त्या मुलाला जर तिनं सोबत ठेवलं, तिचा डिवोर्स झाला आणि तिनं जर ठरवलं की आणि तिला लग्न करायचं आहे आणि तिनं लग्न करताना मग तो समोरचा व्यक्ती म्हणेल की मी तयार आहे त्या मुलाची जिम्मेदारी घ्यायला, मी मुलाला हे करल ते करल. परंतु तुम्हाला खरी रिअल परिस्थिती सांगते, कुणी काही करत नाही.
बरोबर? कारण त्याचा जन्म देणारा बापसुद्धा तुम्ही बघा, आता ती सांभाळती त्याला, कदाचित एक वर्ष झालं असेल तिच्याकडे आहे तो. एक वर्षामध्ये त्यानं स्वतःचा जन्म दिलेला बाप असून कुठलं कर्तव्य निभावले, त्याची फीस भरली, त्याला पैसे दिलेत, त्याला महिन्याला काहीतरी खायला पाठवले, त्याची काळजी घेतली नाही घेतली ना? तो जन्म देणारा बाप काही काळजी घेत नाही, तर विचार करा, जो जन्म देणारा नाहीये तो <coughs> कस काय काळजी घेईल? आणि जरी घेतली ना तर तो तात्पुरती नवीन नवीन घेईल, मी तुम्हाला ती पण गॅरंटी देते. नंतर तो त्या मुलाला आपल्या मुलासारखं प्रेम, आपल्या मुलाच्यासारखं नजरेने बघू शकत नाही. आणि मुली असल्या तर आणखीन एक गोष्ट वेगळी असते की मुलगी मोठी झाल्यानंतर ती नवऱ्याच्या घरी जाणार असते, परंतु हा मुलगा आहे तर त्याचा असं डोक्यामध्ये राहणार की अरे यार, आपल्या इस्टेटीमध्ये हा वारस, असं होतं आणि असं करतात म्हणून त्या मुलांना खूप त्रास होतात परत. आणि त्या मुलांचा त्रास आईला बघवत नाहीये म्हणून आई त्याच्याशी भांडते आणि परत तिच्या आयुष्यात मागचेच दिवस पुढे येतात. तर प्लीज करिश्माने जे निर्णय घेतलेला आहे ते तिचा बदलण्याचा विचार करू नका. आणि तुम्हाला सांगणं खूप सोपं आहे, पण तिला फेस जी पुढं करावं लागणार आहे आणि तिनं आत्तापर्यंत केले ते तिलाच माहिती. आणि असं मी स्वतः गॅरंटीनं सांगू शकते तिला की त्याचा मुलगा त्याच्याकडेच ठेवणं योग्य आहे, जर हिला तिच्या लाईफमध्ये पुढं सुखी राहायचं असेल तर. कारण तुम्हाला सांगते, ज्या ज्या महिलांनी मुलं सोबत घेऊन राहिलेल्या आहेत किंवा त्यांनी परत भविष्यामध्ये विचार केलेला आहे की मला लग्न करायचे आणि लग्न करा, त्या वेळेला मी तुम्हाला ती पण सांगते, समोरचा व्यक्ती सगळं हो हो म्हणतो, पण नंतर लग्न झाल्याच्या नंतर त्याला माहिती असते हिच्याकडे ऑप्शन नाही, मग तो मुलांना समान प्रेम देऊ शकत नाही, समान वागणूक देऊ शकत नाही आणि तो समानतेच्या नजरेने त्या मुलाला बघू शकत नाही आणि बघत पण नाही. आणि त्यामुळे पण परत त्या दोघांमध्ये प्रॉब्लेम जास्ती वाढू शकतात, कारण ती एक आई आहे ना, आपल्या मुलाला त्रास झालेला, आपल्या मुलाला तो समोरून सारखं बोलत आहे, टॉर्चर करत आहे, तर ती सहन करणार नाही, कारण ती एक आई आहे, बरोबर? जर तिला ते लग्न करायचं आहे, तिने ठरवलेलं आहे की तिला लग्न करायचं आहे आणि जोडीदाराची गरज असते, तर ती योग्य आहे. जोडीदाराची खरंच गरज असते. पुरुषालाच का गरज असते जोडीदाराची तुम्ही सांगा? जर त्याची बायको सोडून गेलेली असेल, त्याची बायको मेलेली असेल, तर तो दुसरं लग्न लगेच करतो. मग तशीच महिलांना पण जोडीदाराची गरज असते, ह्या गोष्टीचा पण विचार करावा. आणि तिला पण सुख दुःख वाटायला कुणीतरी आपला व्यक्ती हवा असतो. आणि त्या मुलामुळे तिनं का तिचं आयुष्य बर्बाद करावं आणि त्या मुलामुळे तिनं का म्हणजे नाही का तिच्या आयुष्यात परत तेच दुःख यावं.
बरोबर ना? एक आई म्हणून तिनं तिचं कर्तव्य आहे ते पूर्ण करणं गरजेचं आहे. पण ते कशा पद्धतीनं? त्याच्या वडिलाकडे राहू दे, तू त्याला महिन्याला जाऊन भेटणं, त्याच्याकडे लक्ष देणं, त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये राहणं, त्याला काही जर त्रास झाला तर तुम्ही त्याचा हे करणं, असं हे आपलं काम आहे, हे करायचं. परंतु मुलं सोबत घेऊन एक आई म्हणून आपण राहतो, बरोबर आहे. परंतु आपल्या मुलं मोठे झाल्यानंतर मुलं आपले राहत नाहीत. मुलं तुम्ही किती जीव लावा, किती सांभाळा, किती त्यांची परवरिश करा, पण शेवट धब्बा हा लागतोच. काय की म्हणजे एक विचार कर, मुलं मोठे झाले की मुलं आपलं वेगळी लाईफ जगायला सुरू करतात. त्यांचे मित्र मैत्रिणी, वेगळी लाईफ, वेगळं सगळं असतं आणि त्यावेळेला आपण एकटं पडतो. त्यावेळेला आपल्याला एकटेपणा जाणवायला लागतो. ज्या वेळेला मुलं आपले दिवस दिवस बाहेर असतात, रात्री 12-1 वाजता येतात, तोपर्यंत आपण आपलं स्वयंपाक बनवून काय खाल्लेला असतो, नसतो खाल्लेला, आपलं काही दुखत असतं, खुपत असतं आणि आपल्याला विचारणारं कुणी नसतं. शक्यतो मुली असल्या तर त्या लवकर घरी येतात, मुली विचारतात, पण मुलं नाही येतात, गपचीप मम्मी ओरडन म्हणून दरवाजा लॉक करतात आणि असलं तर बाहेरून खाऊन आलेले असले तर खात नाही, डायरेक्ट बेडवर मध्ये जाऊन झोपतात. पण मम्मीला येऊन विचारत नाही, तू जेवली का, तुझं काय दुखतंय काय नाही. तर हे जाणीव मोठे मुलं झाल्यानंतर होते आणि त्यावेळेला एक वय निघून गेलेलं असतं, आपण काही करू शकत नाही. त्यामुळे आपण आता म्हणतो की आपलं अर्ध जीवन गेलेलं आहे, अर्ध जीवन आपण आता आता असंच जगूया ॲडजस्ट करत. तर तुझ्याकडे वेळ आहे आणि तू जो निर्णय घेतलेला आहे तो चांगला आहे आणि कुणीही तिला निर्णय बदलायला मजबूर करू नका, कारण तुम्हाला बोलायला सोपं जाते, तुम्हाला इथं फक्त कमेंट्स करायची असती, बरोबर. परंतु तिला ते पूर्ण भविष्याचा विचार करायचा आहे, मुलाच्या पण आणि स्वतःच्या पण, बरोबर ना. मग तो तिकडं राहतोय मस्त सांड, तिचा नवरा, आता तुम्हाला वाटेल कसं बोलती, बरोबर बोलतीये मी, की तो तिकडं <clears throat> त्या मुलाला सोडून वर्ष दीड वर्ष झालेला आहे, तो तिकडे राहतो, त्यानं त्याची जिम्मेदारी काहीतरी निभावली, त्या मुलाबद्दल त्याला काहीतरी वाटतं का? नाही वाटत आहे ना. आणि भविष्यात आता जर डिवोर्स झाला तर तो एकटाच म्हणजे तो लग्न करून सुखी राहील. हां, मग आईचीच का बरं जिम्मेदारी? 9 महिने पण आईचीच जिम्मेदारी, 9 महिन्यानंतर पण सगळं त्याची शी सू काढणं, लहानाचं मोठं करणं आईचीच जिम्मेदारी. मग बापाची जिम्मेदारी काय आहे? बापाची जिम्मेदारी आहे तो तरी तो पूर्ण करतोय का, की त्याचा खर्च पाणी देणं, त्याची तब्येत ठीक नसेल तर बघणं, बरोबर ना. तर तिनं जो निर्णय घेतलेला आहे तो तिनं आत्ता ह्या वेळेला घेतलाय तो योग्यच आहे. कारण ज्या ज्या महिला बघा तुम्ही दुसरं लग्न करून राहिलेलं आहेत आणि त्यांच्यासोबत मुलं असतील, त्या मुलांना किती त्रास होत आहे आपण स्वतः सोशल मीडियावरती डोळ्यांनी बघत आहे. आपण इथं नाव घ्यायची कोणाची गरज नाही आहे मला.
तुम्ही बघता आणि तरी पण म्हणता की तिला मुलाला सोडू नको, असं कर तसं कर, तर हे चुकीचं आहे. आपल्याला बोलायला खूप सोपं आहे हो. जो भोगतो, जो अनुभव घेतो, जो त्या रस्त्यातून जातो ना त्यालाच माहिती असतं की तो रस्ता किती कठीण आहे आणि पुढे किती कठीण होणार आहे. बरोबर. तिनं सोबत जरी ठेवलं ना, तिचा निर्णय जरी बदलला आणि तिनं सोबत जरी ठेवलं ना, तरी ती जर सिंगल राहिली तरच ते मुलाचं भविष्य आहे किंवा तो मुलगा सुखी राहील तिच्यासोबत. परंतु तिनं जर लग्न केलं आणि लग्न करण्याचा निर्णय घेतला तो तिचा निर्णय असेल, परंतु मुलाला खरंच आपला मुलगा म्हणून आयुष्यभर एक्सेप्ट करणं खूप अवघड आहे आणि असं होत नाही आणि होणार पण नाही. कारण की आता कसं सांगू तुम्हाला, बघितलेले आहेत असे बरेच की जे लग्न करताना म्हणतात आम्ही त्याला सांभाळू, आम्ही त्याला असं करू, मी बापाचं प्रेम देईन, हे करल, परंतु असं होत नाही, करत नाहीत. ते आपल्या मुलाला वेगळी परवरिश देतात आणि ह्या मुलाला वेगळी परवरिश देतात, हे खरं आहे. आई देत नाही, कारण आईला दोन्ही मुलं सेमच असतात. कारण ती बाप जरी वेगळा असला तरी ती आई एकच आहे, त्यामुळं ती प्रेम मात्र तिचं एकच राहतं. पण त्या बापाचं प्रेम ह्या मुलासारखं राहत नाही. जसं त्याच्या स्वतःच्या जन्म दिलेल्या मुलावरती जसं तो करतो ना, तसं तो दुसऱ्याच्या मुलावरती करत नाही. खूप झालं हो, करोडोमध्ये एखादा असतो, हा करोडोमध्ये एखादा असतो की जो दुसऱ्याच्या मुलांना आपलं मुलगा म्हणून सांभाळतो, परवरिश करतो. एवढंच नाही, त्याचा प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे त्याला माहिती असतं त्याला काय आवडतं काय नाही आवडतं. हे मुलांना आपण चांगलं सांभाळायचं आणि खूप प्रेमाने चांगल्या विचाराने सांभाळतात, कारण त्यांच्या डोक्यामध्ये घाण नसते. आणि आजकाल बरेच लोक घाण डोक्यामध्ये ठेवतात. आपण काय म्हणतो, मी तर स्वतः म्हणते, जन्म तर काय कुत्री मांजरं बी देतात हो, जन्म देणाऱ्यापेक्षा कर्म देणारा सगळ्यात श्रेष्ठ आहे. हा माझा स्वतःचा शब्द आहे आणि मी स्वतः ते म्हणजे मान्य पण करते. कारण ना आपण एखादं बघा झाड लावलं, ज्यानं झाड लावलं तोच फळं खातो का हो? नाही खात, सगळेजण स्वाद घेतात. तसंच आहे, ज्यानं झाड लावलं त्यांनाच ते फळं खायला पाहिजे किंवा त्याचाच त्याच्यावरती अधिकार आहे असं होत नाही. कुणी पण त्याला पाणी घालतं, जो पाणी घालून वाढवतो, त्याला मोठं झाड करतो, त्याला फळं येण्यापर्यंतची ताकद देतो, त्याचं संरक्षण करतो, तो खरा बाप. ना की जन्म देऊन असे सोडून जातात ना बेवारससारखं, त्याला बाप म्हणत नाही येत. हा फ्रेंड्स, खरं आहे हे, खरं सांगते. आणि म्हणूनच करिश्माचा जो निर्णय आहे तो तिला बदलायला लावू नका. आणि करिश्मा, मी हा स्पेशली तुझ्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे की तू निर्णय चांगला घेतलेला आहे. खरंच मी तुला सांगते की तुझ्या मुलाला त्याच्या वडिलाकडेच राहू दे.
नाहीतर 6 महिने तुझ्याकडे राहू दे, 6 महिने तिकडे राहू दे, जर तुला लग्न करायचं नसेल तर. आणि जर तुला लग्न करायचं असेल तर तू जो आत्ता निर्णय घेतलेला आहे की त्याच्या पप्पाकडे पाठवायचं, तर त्याच्या पप्पाकडेच तू पाठव. कारण ना हे माझा अनुभव आणि मी बरेच असे बघितलेले आहेत, त्यामुळे सांगत आहे तुला. तर बाकी तुझी मर्जी आणि तुला पण अनुभव असायला पाहिजे, कारण तुझ्या जवळची व्यक्तीचं पण असंच आहे काही. मला तुझं त्यांचं नाव घ्यायची गरज नाही आहे किंवा उगाच परत आमचं नाव घेतले हे ते खूप मॅटर चालू आहे. त्याच्यामुळे मला तुझ्यासाठी सुद्धा एक मी तुझे व्हिडिओ बघते आणि मला तुझी हिस्ट्री माहिती आहे आणि मला तो तुझा निर्णय बरोबर वाटला, पण तुला जे लोक भयकवत आहेत त्याबद्दल मी व्हिडिओ बनवावं म्हणून बनवलेला आहे. बाकी माझा कुठलाही इरादा नाही आहे. तर चला फ्रेंड्स, जर माझं काही चुकलं असेल तर मला क्षमा करा आणि हा व्हिडिओ करिश्माला शेअर करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपली आपली काळजी घ्या. तर बाय.